Khabar चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचगरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत मुंबई नाशिक महामार्गावर आसनगाव रेल्वे ब्रिजवर आणि आपण जर पाहिलं तर काल सकाळपासून तर रात्रीपर्यंत मोठ्या प्रमाणात या मार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. रेल्वे ब्रिजचं काम सुरू आहे, महामार्गावरती खड्डे पडले होते आणि यामुळेच मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. मात्र आत्ता सध्या आपण जर पाहिलं तर हा महामार्ग सुरळीत सुरू असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. महामार्गावरील अ, खड्डे अ, भरण्यात आल्याची माहिती मिळते, यामुळेच हा महामार्ग आता सध्या तरी सुरळीत सुरू आहे. शहापूर पोलिसांनी अ, अथक प्रयत्न केले वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी आणि यामुळेच ही महामार्गावर वाहतूक कोंडी सुटलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि आत्ता सद्यस्थितीमध्ये आपण जे पाहिलं, जे नाशिकच्या दिशेने जाणाऱ्या लेनवर काम सुरू आहे त्याची सद्य परिस्थिती आपल्याला समोर अ, ह्या दृश्यांमध्ये दिसते. आपण जर पाहिलं तर लवकरात लवकर हे ब्रिजचं काम पूर्ण व्हावं अशी मागणी करण्यात येते. बाळामामा अ, खासदार यांनी ज्यावेळी भेट दिली त्यावेळी ठेकेदाराने देखील अ, त्यांना आश्वासित केले की येत्या दीड महिन्यामध्ये मी हे काम पूर्ण करेल आणि जर लवकरात लवकर हे काम पूर्ण झाले तरच ही वाहतूक कोंडीवर काहीतरी पर्याय निघेल असं इथं स्थानिकांकडून बोललं जात आहे.